रामकृष्ण हरी तुम्हा सगळ्यांच्या आपल्या ह्या चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते तर तुम्हाला माहीत आहे का माघ शुद्ध द्वितीयेला धर्मनाथ बीज अनेक ठिकाणी साजरी केली जाते नवनाथांपैकी गोरक्षनाथांच्या शिष्य परंपरेत चौरंगीनाथ अडबंगनाथ व धर्मनाथ होऊन गेले याचपैकी धर्मनाथाची कथा अत्यंत रसाळ व अद्भुत आहे तीच आपण विस्ताराने पाहूया श्रीमद भागवतामध्ये ऋषभदेवाच्या शंभर पुत्रांपैकी भगवत भक्त म्हणून प्रसिद्ध आहेत भगवान श्रीकृष्णाच्या आज्ञेवरून या नवनारायणांनी कलियुगात अवतार घेऊन जगाच्या कल्याणासाठी नवनाथांचा संप्रदाय निर्माण झाला तर त्यामध्ये कवी नारायण मच्छिंद्रनाथ दुसरे हरिनारायण म्हणजे गोरक्षनाथ तिसरे करभंजन नारायण म्हणजे गहिनीनाथ चौथे अंतरिक्ष नारायण म्हणजे जालंधरनाथ पाचवे प्रबुद्ध व, प्रबुद्ध नारायण कानिफनाथ सहावे अविहोत्र नारायण म्हणजेच वटसिद्धनाथ म्हणजेच नागेश सातवे दुर्मिल नारायण म्हणजे भरतरीनाथ आठवे चमसनारायण रेवणनाथ व पिप्पलायन नारायण म्हणजे चरपटनाथ असे अवतार धारण केले एकदा मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ आपल्या सद्गुरू श्री दत्तात्रेय प्रभूंना भेटण्यासाठी गिरणार पर्वतावर आले परस्परांनी एकमेकांच्या काही घटनांची चर्चा केली श्रीगुरूंनी त्यांना सहा महिने ठेवून घेतले नंतर गोरक्षनाथ श्रीगुरूंना म्हणाले आमचा जन्म जगतकल्याण आणि परोपकारासाठी आहे त्यामुळे आम्हाला तीर्थयात्रेला जाण्याची अनुमती द्यावी दत्तगुरूंनी जड अंतकरणांनी त्यांना निरोप दिला मच्छिंद्रनाथ हे गोरखनाथ क्षेत्री निघाले वाटेत येऊन पोहोचले त्यावेळी तेथे त्रिविक्रम राजा राज्य करीत होता राणीचे नाव होते रेवती त्यांना एकही अपत्य नव्हते त्रिविक्रम राजा परम उदार ज्ञानी परोपकारी प्रजाहित्यक्ष होता विक्रमराजा प्रजेवर पुत्राप्रमाणे प्रेम करत होता त्यामुळे प्रजा सुखी समाधानी होती प्रजेचे राजा प्रजेचे राजा राणीवर अत्यंत प्रेम होते मच्छिंद्रनाथ व गोरखनाथ प्रयागाला आले त्यावेळी विक्रमराजा स्वर्गवासी झाला होता राज्यात हाहाकार उडाला होता सारी प्रजा शोकाकुल झाली होती राणी रेवतीच्या दुःखाला पारावार उरला नव्हता सर्वांचा दुःख विलाप पाहून मच्छिंद्रनाथांना हळहळ वाटली त्यांच्या मनात राजाला जिवंत करावे म्हणजे सर्व प्रजा आनंदित होईल असे आले मग त्यांनी अंतर्ज्ञानाने राजाची आयुर्मर्यादा पाहिली पण राजाचे संपूर्ण आयुष्य भोगून संपले होते त्यांचा आत्मा सप्तलोक ओलांडून ब्रह्मस्वरूपात विलीन झाला होता पुन्हा भूलोकात जन्म घेणे शक्य नव्हते मच्छिंद्रनाथ व गोरखनाथ गावाबाहेरच्या शिवालयात येऊन थांबले त्यासमोरच स्मशानभूमी होती तेथे राजा त्रिविक्रमाचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी आला त्यावेळी प्रजेचा शोक पाहून गोरखनाथांचे हृदय भरून आले व त्यांनी आपल्या गुरूंना विनंती केली की आपण राजाला जिवंत करून प्रजेला आनंदी करावे तुम्ही जिवंत करणार नसाल तर मी जिवंत करतो असा हट्ट धरला त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी त्याला समजावले राजा पुण्यकर्माने ब्रह्मस्वरूपात विलीन झाला आहे त्याला पुन्हा जिवंत करणे अशक्य आहे तेव्हा गुरूंचा उपदेश गोरखनाथाला उमजला आणि तो शांत बसला मच्छिंद्रनाथांनी ओळखले की गोरखनाथ गुरुची अवज्ञा केल्यामुळे स्वत प्रायचित्त घेईल म्हणून त्याला जवळ बोलावले आणि सांगितले की तू लोककल्याणासाठी स्वतःचा प्राण त्याग करायला तयार झालास तरी यावर एक पर्याय मी तुला सांगतो राजाच्या देहामध्ये मी प्रवेश करतो त्या देहात राहूनच मी राजाच्या नावाने राज्याचा सर्व कारभार पाहीन बारा अंतर मी माझ्या देहात पुन्हा प्रवेश परंतु तोपर्यंत तू माझे शरीर नीट काळजीपूर्वक सांभाळून ठेव हे ऐकून गोरखनाथ विस्मयाचकित झाले त्यांनी मच्छिंद्रनाथांना समाधानाने संमती दिली व मच्छिंद्रनाथांनी आपल्या योग सामर्थ्याने आपला देह निश्चल करून म्हणजे त्यागून राजाच्या मृतदेहात प्रवेश केला तेव्हा राजा, ते राजा त्वरित उठून बसला राजा जिवंत झालेला पाहून शोकाकुल झालेला जनसमुदाय आनंदाने त्रिविक्रमाचा करू लागला सर्वांनी देवाचे आभार मानले व स्मशान भूमीवरील देवतेला शांत करण्यासाठी राजाची सुवर्णाची प्रतिमा तयार करून त्यावर विधीपूर्वक प्रत्यसंस्कार करून अग्नीचे स्वाधीन केले व राजाला आनंदाच्या जल्लोषात वाजत गाजत नगरामध्ये नेले इकडे शिवमंदिरात गोरक्षापुढे पुढे यक्ष प्रश्न उपस्थित झाला की मच्छिंद्रनाथांच्या देहाचे संरक्षण बारा वर्षे कसे करायचे तेवढ्यात तेथे एक स्त्री आली तिला विश्वासात घेऊन सर्व सत्य घटना सांगितली तो तिला म्हणाला माझ्या गुरुंनी माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवलेली आहे तेव्हा यासंबंधी कोठेही वाच्यता करू नकोस श्री गुरूंचे शरीर बारा वर्षे सुरक्षित राहील अशी एखादी गुप्त जागा दाखव गोरखनाथांच्या गुरुनिष्ठेने आणि शुद्ध भावनेमुळे तिने त्याला एक गुप्त भुयार दाखवले ते पूर्णपणे सुरक्षित असल्याची खात्री करून गोरक्षाने मच्छिंद्रनाथांचा देह तेथे ठेवला व बाहेरून कोणालाही शंका येणार नाही ही काळजी घेऊन भुयाराचे दार बंद केले त्यानंतर ती स्त्री म्हणाली साधू महाराज हा देह बारा वर्षे चांगल्या स्थितीत कसा राहू शकेल तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले माझे गुरु महातपस्वी असून अमर आहेत ते प्रलय काळाच्या अंतापर्यंत आहे त्या स्थितीत तेजस्वी राहू शकतात परंतु तू हे गुपितच ठेव नाही तर अनर्थ घडेल स्त्री तसे वचन देऊन निघून गेली इकडे त्रिविक्रम राजाच्या देहात प्रवेश केलेल्या के मच्छिंद्रनाथाने अंतर्ज्ञानाने सर्व गोष्टीची माहिती करून घेऊन यथायोग्य रीतीने राज्यकारभार चालवला रेवती राणीबरोबर राजाप्रमाणेच त्यांचे बोलणे वागणे ठेवले त्यामुळे राणीला संशय आला नाही स्मशानाजवळ असलेल्या शिवालयात जाऊन दररोज रात्री सांब सदा शिवाचे दर्शन घेण्याचा नित्यानेम मच्छिंद्रनाथांनीही चालू ठेवला त्यांनी आपल्या निश्चल शरीराची गुप्त जागा नीट पाहून घेतली गोरक्षनाथांनी त्यांना सर्व हकीकत बरबर भाषेत सांगितली त्यामुळे इतर कोणालाही त्याचा उलगडा कळला नाही अशा प्रकारे त्यानंतर राजा दररोज मंदिरात जाऊन स्वतःच्या देहाविषयी खात्री करून घेऊ लागले गोरक्षनाथ तीन महिने तेथे राहिले ही जबाबदारी व्यवस्थित पार पडत आहे असे जाणून गोरक्षनाथ म्हणाले आपण आपली योगसाधना करून हित साधावे मला आता तीर्थयात्रा करणेस करण्यास परवानगी द्यावी मग गुरूंच्या आज्ञेवरून तीर्थयात्रेस ते गेले पुढे सहा महिन्याचा कालावधी लोटला आणि राणी रेवती गर्भवती राहिली यथावकाश तिला पुत्ररत्न झाले त्याचे बारसे थाटामाटात केले त्याचे धर्मनाथ असे नाव ठेवले धर्मनाथ पाच वर्षाचा झाला राजा राणी राणी राजा राणीने एके दिवशी भगवान शंकरांची षोड शोपचारे पूजा केली पूजा केल्यावर राजा व धर्मनाथ बाहेर पडली तेव्हा राणी शिवाची प्रार्थना करू लागली हे गिरिजापते तुझ्या कृपेने मी तृप्त समाधानी आनंदी आहे परंतु मला एकच मागणी आहे मी सौभाग्यवती असतानाच मला मरण येऊ दे राणीचे हे शब्द ऐकून तेथील स्त्री एकदम हसली राणीला तिचे हसणे खटकले राणीने तिला हसण्याचे कारण विचारले ती स्त्री बसली राणीने तिला वारंवार विचारून बेजार नाईला जाने ती म्हणाली की मी गरीब आहे संतापाच्या भरात तुम्ही मला मृत्यूदंड द्याल त्यावर राणीने तिला अभय वचन दिले मग पुजारी अं पुजारीने राणीला एकांतात सर्व सत्य घटना सांगितली राजा विक्रम केव्हाच मरम पावले असून त्यांच्या मृतदेहात मच्छिंद्रनाथांनी आपल्या सिद्धीने प्रवेश केला तुम्ही विधवा असतानाही मरण मागितले म्हणून मला हसू आले यापुढे बारा वर्षे मच्छिंद्रनाथ राजाच्या शरीरात राहणार त्यानंतर ते राजाच्या राजाचा, राजाचा देह त्याग करून स्वतःच्या देहात संचार करतील तेव्हा तुमच्या वाट्याला वैधव्य येणार ही वस्तुस्थिती आहे नंतर तिने मच्छिंद्रनाथाचे मृत शरीर दाखवले ते पाहून राणी खूप उदास झाली राजवाड्यात आल्यावर तिने त्यावर विचार केला या निमित्ताने आपल्याला मातृत्व व राज्याला वारस मिळाला सात वर्षांनी आपल्याला वैधव्य प्राप्त होणार धर्मनाथला कसे मोठे करणार राज्याची जबाबदारी कोण सांभाळणार यावर तिने उपाय निवडला मच्छिंद्रनाथांचे मृत शरीर नाहीसे करून टाकले तर सर्व प्रश्न सुटतील असे तिला वाटू लागले तिने मच्छिंद्रांचे शरीर बाहेर काढले सेवकाकडून मध्यरात्री त्याचे बारीक तुकडे करून अरण्यात फेकून दिले भुयाराचे तोंड पूर्ववत बंद करून निश्चिंत राहिली ही घटना घडल्यानंतर माता पार्वतीला कैलासात एकदम जाग आली तिने भगवान शंकराला रेवती राणीने आपल्या भक्ताचे केलेले कृष्ण म्हणजे कृतकृत्य सांगितले शंकरांना खूप हळहळ वाटली त्यांनी पार्वतीला सांगितले की तू यक्षिणीला अरण्यात पाठवून मच्छिंद्रनाथांच्या देहाचे तुकडे एकत्र करून कैलासावर आणून ठेवण्यास सांग मग पार्वतीने कोटी चामुंडांना बोलावून तशी आज्ञा केली त्याप्रमाणे चामुंडाबाई यक्षिणीने मच्छिंद्र मच्छिंद्रांच्या देहाचे भग्न अवशेष वीरभद्राकडे सुपूर्त केले आणि सांगितले की हा भग्नदेह आपला शत्रू मच्छिंद्रनाथांचा आहे याने आम्हाला नग्न करून फजिती केली आहे अष्टभैरवांना सकोळी म्हणजे ओ... सळो की पळो असे केले होते तेव्हा त्यांचा देह नेण्यासाठी गोरक्षणात येणार आहेत सर्व भैरवांना व वीरभद्राला खूप आनंद झाला त्यांनी सुरक्षित ठिकाणी तो देह ठेवला त्याच्या भोवती चौऱ्याऐंशी कोटी बहात्तर लक्ष शिवगण कोट्यावधी यक्षिनी चामुंडा शंखिनी डांखिनी शसस् सशस्त्र ठेवल्या त्रिविक्रम राजाच्या देहातील मच्छिंद्रनाथ दररोज शिवालयात जाऊन भुयाराकडे जात असे व आपला देह सुरक्षित ठिकाणी आहे की नाही याची खात्री करून घेत असे पण आपण पन एकदा असा विचारही त्यांच्या मनात आला नाही अशा प्रकारे राजवैभव सुखासमाधानाने भोगीत असता बारा वर्षाची मुदतही संपत आली होती तिकडे बारा वर्ष पूर्ण झाली हे जाणून गोरक्षनाथ व त्यांचा शिष्य चौरंगीनाथ प्रयात्री गुरु भेटीसाठी शिवमंदिरात आले त्या स्त्रीला बोलावून मच्छिंद्रांच्या देहाबद्दल विचारले तेव्हा तिने रेवती राणीने धमकी देऊन आपल्याकडून सर्व गोपीत जाणून घेतले व पुढील सर्व वृत्तांत तिने सांगितला गोरक्षांना खूप वाईट वाटली तेव्हा ती स्त्री म्हणाली मच्छिंद्राच्या देहाचे काय केले ते रेवती राणीला विचारून येते असे सांगून ती राणीकडे गेली तेव्हा रेवतीने सांगितले की त्याच दिवशी त्या देहाचे बारीक तुकडे करून अरण्यात टाकले ते कीटकांनी खाल्ले सुद्धा असतील हे ऐकून स्त्रीला धक्काच बसला तिने गोरक्षनाथाला घडलेली हकीकत सांगितली त्या त्यांना संताप आला परंतु आपली ती गुरुपत्नी आहे व तिला पुत्र झाला आहे म्हणून शांत राहिले मच्छिंद्रनाथ चिरंजीव असल्यामुळे त्यांच्या देहाचा नाश कधीच होणार नाही कुठे ना कुठे ते सुरक्षित असतील त्यांचा शोध घेतला पाहिजे त्यांनी चौरंगीनाथाला सांगितले की गुरूंच्या देहां देहाचे अवशेष शोधण्यासाठी मी योगबलाने सूक्ष्म रूप घेऊन जातो परंतु माझा देह इथेच ठेवून जातो मी परत येईपर्यंत तू याचे रक्षण कर नाही तर राणी रेवती माझ्याही देहाचा नाश करेन असे सांगून तो सूक्ष्म रूपाने बाहेर पडला त्याने दाही दिशा सप्तद्वीप सप्त पाताळे गुप्त गुहा व सर्व ब्रह्मांड वैकुंठ भुवन शोधले शेवटी कैलासावर गेला तेथे त्याला वीरभद्र शिवगण चामुंडाच्या चा अवशेष चा चा दिसले तो पुन्हा शिवमंदिरात आला स्वतःच्या शरीरात प्रवेश केला व युद्धाची तयारी केली सूर्यावर पर्वताश्राचा प्रयोग करून त्याला मध्यस्थी करून देह ताब्यात घ्यावा असे सांगितले सूर्य वीरभद्राकडे गेल्यावर मच्छिंद्राचा देह परत देण्याची विनंती केली परंतु त्यांनी नकार दिला वीरभद्राने अष्टभैरव बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्षगणांना सशस्त्र घेऊन राहणे राहण्यास सांगितले गोरक्ष व चौरंगेने हे पाहून दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले एकमेकांवर असरे सोडले यामुळे सर्व देव भयभीत झाले भगवान श्री विष्णू व श्री शंकर पृथ्वीवर आले त्यांनी दोघांना शांत केले परंतु वीरभद्राला गोरक्षनाथांनी असरा मारून टाकले त्यावेळी शंकराला दुःख झाले शंकर दुःख झाले गोरक्षाने वीरभद्राला उपाय विचारला तेव्हा महादेव म्हणाले वीर मंत्र जपत असे तेव्हा त्यांच्या अस्थीमधून शिव जप ऐकायला येईल ती हाडे वीरभद्राची समजावी अशा रीतीने गोरक्षांनी संजीवन मंत्राने वीरभद्राला जिवंत केले व भगवान शंकरांनी दोघांची मैत्री घडवून आणली श्री गुरु मच्छिंद्रनाथांच्या देहाचे अवशेष घेऊन गोरक्षनाथ शिवमंदिरात आले ते सर्व सोडून भुयारात त्याचे रक्षण करीत असताना एके दिवशी त्रिविक्रमाच्या देहातील मच्छिंद्रनाथ नेहमीप्रमाणे शिवमंदिरात आले त्यांनी गोरक्षाची विचारपूस केली तेव्हा गोरक्षनाथांनी शरीरासाठी झालेल्या सर्व सत्य घटनांचा वृत्तांत राजाला सांगितला व बारा वर्षाची मुदत संपला संपत आल्याची कल्पनाही दिली तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले की मला देहात पुनरागमन करण्याची ओढ लागली आहे त्यासाठी पुत्र धर्मनाथाला राज्याचा उत्तराधिकारी बनवून करून मी परत येतो असे सांगून राजवाड्याकडे निघून गेले राजवाड्यात आल्यावर त्यांनी प्रधान व मंत्रीगण यांच्याशी राज्यपुत्राला राज्य अभिषेक करण्याविषयी चर्चा करून एका शुभ मुहूर्तावर अत्यंत थाटामाटाने समारंभपूर्वक धर्मनाथाला राज्य अभिषेक आ, के केला सर्व प्रजाजनांनी सुवर्णदान मिष्टान्न भोजन आ, कर सवलत इत्यादी जनहिताची कामे करून धर्मनाथाच्या राज्यकारभाराचे अवलोकन करून एक महिन्यांनी मच्छिंद्रनाथांनी समाधानाने शिवमंदिरातील आपल्या स्वशरीरात प्रवेश केला गोरक्षनाथांनी संजीवनी मंत्राने तो पूर्ववत केला गोरक्ष व चौरंगींना आनंद झाला व त्यांनी गुरूंना वंदन केले दुसऱ्या दिवशी नेहमीपेक्षा दिवस जास्त वर आला तरी महाराज का उठले नाही म्हणून रेवती राणी शयनगृहात गेली तिने राजाला उठविण्याचा हंबरडा फोडला राणीचा आवाज ऐकून धर्मनाथ प्रधान मंत्रीगण धावत आले राजाच्या मृत्यूची बातमी गावात पसरली त्रिविक्रमाच्या प्रेतावर स्मशानात अंत्यसंस्कार झाले त्यावेळी मच्छिंद्रनाथ गोरक्ष व चौरंगी तेथे हजर होते मच्छिंद्रनाथांना तेथे पाहून राणीला आश्चर्य वाटले पिताच्या मृत्यूमुळे धर्मनाथ दुःखी झाला त्याने अन्नपाणी वज्र केले वर्ज्य केले राणीने एकांतात धर्मनाथाला पितेविषयीचे रहस्य सांगितले नंतर धर्मनाथाने शिवमंदिरातून तीनही नाथांना पालखीत बसवून राजवाड्यात आणले एक वर्षभर ते तिथे राहिले आता तू मातेची सेवा आणि राज्याचा उपभोग घे बारा वर्षांनी मी परत येईन असे सांगून ते तिघे तीर्थयात्रेला निघून गेले धर्मनाथांनी मच्छिंद्रनाथांची आज्ञा पाळली होती त्यांच्या कारकिर्दीत प्रजा सुखात होती आपल्या मातेलाही त्यांनी सुखसमाधानाने ठेवले होते तिची मनोभावी तो सेवा करत असे त्याची पत्नी आज्ञाधारक व पतिव्रता होती त्यांना एक पुत्रही झाला होता त्याचे त्रिविक्रम नाव ठेवले होते मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ चौरंगीनाथ व अडबंगनाथ प्रयागला परत आले धर्मनाथाने त्यांची भेट घेऊन सन्मानपूर्वक त्यांना राजवाड्यात आणले काही काळ गेल्यावर त्यांच्या उपस्थितीत चांगला मुहूर्त पाहून त्रिविक्रमाला त्रिविक्रमाचा राज्याभिषेक केला धर्मनाथ त्यांच्याबरोबर तीर्थयात्रेला जाण्यास उत्सुक होता पण माघद्वितीयला ज्याला धर्मबीज असे म्हणतात त्या दिवशी गोरक्षनाथाने धर्मनाथास गुरु दीक्षा दिली या समारंभास स्वत गोरक्षनाथ प्रसाद वाटत होते या प्रसंगी स्वर्गातील सर्व देव प्रसाद ग्रहण करण्यासाठी तेथे आले सर्व प्रजाजनही प्रसाद घेऊन संतुष्ट झाले त्यामुळे दरवर्षी असा प्रसाद मिळावा यासाठी असा महोत्सव प्रत्येक वर्षी व्हावा अशी इच्छा सर्वांनी व्यक्त केली तेव्हा गोरक्षनाथांनी धर्मनाथाच्या मुलाला प्रत्येक वर्षी असा उत्सव करण्याची सूचना केली तेव्हापासून ती द्वितीया धर्मनाथ बीज म्हणून विख्यात झाली आणि तोच आजचा हा दिवस तर दरवर्षी हा उत्सव नित्यनियमाने होऊ लागला दरवर्षी माघ शुद्ध द्वितीयेला उत्सव करून लोकांना भोजन देणाऱ्याच्या घरी दारिद्र्य दुःख रोग संकटे भय दोष पीडा यांचा समूळ नाश होईल तेथे लक्ष्मी वास करीन मनोकामना पूर्ण होतील संसारात सुख समाधान प्राप्त होईल आपल्या शक्तीनुसार हा उत्सव साजरा करावा असे गोरक्षनाथांनी आपल्या किमयागिरी ह्या ग्रंथात प्रतिज्ञापूर्वक सांगितले आहे प्रयाग येथील कार्य झाल्यावर ते चारही योगी श्रेष्ठ धर्मनाथाला घेऊन तीर्थयात्रेस निघाले त्यांनी त्याला सर्व योग विद्या शिकवल्या ते बद्रिकाश्रमात आले तेथे ते भगवान शंकरांचे दर्शन घडवले त्यांच्या हाती धर्मनाथाला सोपवून तपश्चर्येला बसवले बारा वर्षांनी पुन्हा येतो असे सांगून गेले बारा वर्षानंतर तीर्थ यात्रेहून आल्यानंतर मोठे उद्यापन केले या सोहळ्यात सर्व देवदेवतांना निमंत्रित केले होते सर्वांनी धर्मनाथाला अनेक उत्तम आशीर्वाद वरदान दिले सर्वजण संतुष्ट होऊन आपापल्या स्वस्थाने गेले त्यानंतर मच्छिंद्रांसहित सर्व तीर्थयात्रेस निघून तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका कारण आता महाशिवरात्र येत आहे तर आपण खूप सारे सगळे अध्याय ऐकणार आहोत खूप साऱ्या कथा महादेवाच्या ऐकणार आहोत तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद